तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. पोपट झाडावर आलते, हे बघा पलीकडच्या लिंबावर जाऊन बसले आता. मी तर सकाळ सकाळ आलोय दिवस उगवायला. पक्ष्यांचा कालवा, थंड मात्र आहे अजून बी, थंड काय कमी व्हाय नाही. रात्री 5 वाजता, पहाटे 5 वाजता उठलो होतो, 4:30-5ला पाणी सोडून दिलं गावावर. लाईट गेली, थोडंसं कम पडलं खाली यायला. कोक्यांना किती बी हाना, हिथनं हलतच नाही त्या. हिथनं हाणले की तिकडल्या झाडावर बसते त्या, तिकडनं हाणले की इकडच्या झाडावर येऊन बसते त्या. अजिबातच हलत नाही त्या, ज्वारीवरच येऊन बसते त्या. आणि इकडं पोपटं, आता सध्याला पोपटं त्या लिंबावर आहे ती खालच्या. आणि मी इथनं गेलो की लगेच पोपट एक आरडून सांगतो, ओका होका इकडं, होका हे समोरच्या लिंबावर आहे ते, की लगेचच येणार बसणार. त्याला शाळेत ना आला गडी आणि हलवा केलेला आहे ती त्याला. मला वाटतं शाळेत तुझं लक्ष लागलं का नाही? घरी हलवा आहे, घरी हलवा आहे, कोणतरी खाऊन टाकेल, खाऊन टाकेल. <laughs> चला घ्या, खाऊन घ्या. आईने तुझ्यासाठी ठेवलाय माहित आहे का? माझं लेकरू शाळेत नाही येईल, हलवा खाईल. लेकराला विश्वास नाही आईवर सुद्धा. <laughs> होय घ्या खावा. तर काय झालंय मित्रांनो, दुपारी कॅमेरा स्विच ऑफ झाला आपला, चार्जिंग लावला. त्या टायमात मी ट्रॅक्टर घेऊन वर गेलो, वर गोळा केलं तुरी आपण जे कापून ठेवलेले आहे. आणि शेवटच्या दिवशी जे आपण तुरी कापलेल्या आहेत त्या अजून वल्या आहेत. त्या वल्या म्हणजे त्याचं जे खालचं दांडके आहे, त्या शेंगा वाळलेल्या आहेत त्या, पण तिची खालची जी तुरटी आहे ती ओली आहे. त्याच्यामुळं ती काय आज लगेच लगे होणार नाही. होणार नाही म्हणजे मशनीत घातलं तर त्याचं तुकडं पडायला पाहिजे त्यांना, तुकडं नाही पडलं की ती तसंच राहणार, मग ती राडा होईल. मग त्याच्यामुळं माझं म्हणणं होतं की उद्याच्याला करावं. आज पसरून ठेवायचं का अजून राहून द्यायचं तिकडले चार गोळा करायचं?
आणि गोळा करायचं राहू द्या.
आहे ना, मग अलीकडलं करू उद्या सकाळ सकाळ. आता आता होईल काय करून होईल?
नाही, आता मशीन एकदा चालू केली म्हणजे उद्याच करायचं. काय आता पावसाचं वातावरण आहे.
बरं करू उद्या मग. आता राहिलं का राहिलं झालं काम असं तर.
पिशवी घेऊन यायची मग जाऊन आता.
होय आणू की.
चला मग.
चल पिशवी आणू.
मी आवडते माझं. तुम्ही कुठे चालला आता?
अगं बुसकाट आणतो की.
बर.
बुसकाट आणतो, गायना ठेवतो आणि पिशवी आणायची म्हणते की तुझ्या आजी म्हणून.
हां.
बर.
जायचंच आहे तर मी थोडासा ढाळान ही घेऊन येते वरनं आजीकडे.
बर.
हां, मी जाते वरनं गाजरं आणते. पेरू तर काय संपलेत आता, पेरू नाहीत राहिलं झाडाला. गाजरं थोडी त्यांच्यात नाही ती केली. गाजरं आणि ढाळा घेऊन येते. इकडे थोडासा भाजीपाला बी तोडू. हे हो का चिमण्या कशा बसतात त्या कांसावर. तिकडे पोपटं आले ती. पोपटं मला वाटलं ही असतेली, पण मी नुसती पिशवी वगारली वरी की पळाली तिकडं. हे का कशी कालवा करते ती जाऊन पुढं. बियासाठी आमच्याकडे बी नव्हतं, बी थोडंच होतं म्हणून आम्ही थोडंच लावलं. आणि ह्याचं बी घरचं तयार करून पुढच्या वर्षी लय करावं म्हटलं पावसाळ्यात, पण ही काय येऊच दे ना ती. उठते तेव्हा त्या पुढच्या लिंबावर जाऊन बसली ती, उठत नाही ती. हिथं होती, खात होती ती माघारी इकडे येसतोर मी तिकडे वरनं येईल थोडासा ढाळानी घेऊन. हिथनं एवढीच अशी तिथपर्यंत गाजरं टाकलेली आहे ती. जास्त नाही, ते आपली खायापुरती आहे ती. काय काय बारीक आहे ती, काय मोठी आहे ती. ही अजून बघा लईच बारक आहे, मोठं मोठं बघून. आता ही मोठं आहे तर ही उपटायचं. तर अशी गाजरं उपटून घेते मी थोडी. चांगली झाली मग काय येते का हरभऱ्याची भाजी खुडायला?
हो, आता झाली चांगली. आता कुठं पडते?
आता कुठं भाजी आहे हरभऱ्याची?
आमच्यात आहे की अगं, तुला खुडायला दिली म्हणजे बास का नाही?
बर.
खरंच आहे, त्यांना काय शेतीतलं माहिती नसतं ग.
ती ही खाली टाकताय का कुठे खाली टाकताय?
नाही, ते खराब झालं ते त्यांना मिक्स करा म्हणलं वाया जाण्यापेक्षा काय हातात.
आणली तुला ढाळा गाजर. गाजराची भाजी कर चांगली हो.
हं.
तुला येतं का पण चुलीवर करायला? गॅसवर गॅसवर
गॅस करते की, गॅस बंद करते, चालू करते.
जमायला लागलं का आता?
होय, लय दिवस झाले की मला अक्षाने शिकवलं.
होय, अपेक्षा नाही.
चुलीवरच्या भाकरी गेल्या गावाला आता.
अक्षाने आपले.
आ
चुलीवरच्या भाकरी गेल्या गावाला, कोणी नादी लागत नाही आता. खेड्यात सुद्धा चुलीच्या कोणी नादी लागना,
<laughs>
ना का ना हो.
आहे का नाही?
हं.
एक दिवस सुद्धा करत नाही ते बा.
नाही तर चुलीवरल्या भाकरी अजून सुद्धा केल्या तर लय खमंग लागते.
लय खमंग लागते म्हणजे काय, चुलीवरच्या म्हणजे चुलीवरच्याच भाकरी.
हं. हे आमचे तर म्हणते धुरच लागतो.
नाही, आम्ही करत असतो बाबा चुलीवर, आवर्जून आवर्जून आवर्जून.
आम्ही आदलं मधनं करत असतो, सगळ्यांना आवडतं.
होय. होय.
हॉटेलमध्ये आता उलट झालं फॅशन मध्ये, चुलीवरलं जेवण म्हणून प्रसिद्ध व्हायला लागले.
किती आहे त्या? आणखी मग बाहेर.
चुलीवरचं जेवण असतं का पण खरं?
चुलीवरच असतं की जेवण.
हॉटेलमधलं सगळं नसतं.
हॉटेलमधलं नसतं.
काय हॉटेलाने बोर्ड लावल्या चुलीवरचं जेवण म्हणून.
हम्म हम्म हम्म.
सगळ्याच नाही.
मामींनी काढलं पिशव्या इकडं, तुरी भराय न्यायच्या त्या.
पेंडच बंद केली मधनं मी.
का हो?
आणि मग दूध.
दूध जात डायरेक्ट वरचं, पेंड झालं नाही लय दिवस झाला.
हम्म हम्म हम्म.
वर टाकलेले आहे ते
तिथल्याच काढले.
माझ्या घरात देवाला.
बघ बरं
हाताला येत नाही.
आपल्याला किती दोन चार पाहिजे ते बस.
हा, दोन चारच पाहिजेत.
किती होणार आहे तिथं तर दोन बस.
याला बी द्यायचे ते की म्हणले आम्हाला गव्हाला लागते, म्हणलं बरं बाय.
पिशव्या मी आणला सकाळीच म्हणलं होतं, मी मामीला फोन करते, पण तिकडे पिशव्या नेल्या की मागाय <laughs> मिळायच्या नाहीत.
नाही नाही, अजून नाही ते नेले आणि की आता पेंट गाय ये झाले एक का दोन.
गव्हाला टाइम असेल की पण अजून.
गव्हाला टाईम आहे अजून.
आम्ही कणगीत भरणार आहे, आम्हाला नाही तर पिशव्या लागत गव्हाला.
होय, नुसतं भरून वतायला होय.
हम्म. भरून ओतायला नाही, हे तुरीला पाहिजे, त्या तुरीला.
नाही राहू दे, नको देऊ माघार.
तूर अजून इकली नाही आपले, म्हणजे तूर अजून ही दिली नाही ना.
असं माघार देऊ नको. हा
एक जण न्यायचं म्हणते, बघू आता काय होतंय.
काढले बी थोडे केले बी.
हे आले झाले की थोड्या राहिले.
केले आता थोड्या राहिले त्या ग,
होय.
हाताला येत नाही हो.
त्यालाच पिशव्या नाही त्या.
हा
हाय हाय त्या.
बाद झाल्या, बाद झाल्या. किती आहे त्या?
नाही, बस झालं चार पिशव्या.
हाय ते
नाही नाही, बस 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 बस.
चार आहे ते.
बस झाल्या.
आणि ती गुंडाळ मंडळ करून टाकलेला अलीकडल्या कडेला.
अगं बस झाल्या आजी.
पलीकडे आहे त्या व माझ्या हाताला येत नाही, त्यांना म्हणलं काढा.
होय, माघार नको देऊ, आईला द्यायला आहे.
नाही आणखी
हा
बघा आजी.
न ना ती म्हणती मग आईला द्यायचं म्हणल्यावर.
अगं तुरीला पाहिजेत ह्या ग, गव्हाचं सांगितलं मी तुला, गव्हाला पिशवी लागत नाही असं म्हणलं.
न्या जा न्या जा. कणकी घेतले ते काय?
हा, 2 वर्ष झालं की.
होय, कधी? होय.
हं. उन्हात राहते आपलं धान्य, कीड लागाय नको ना काय नको.
हो, नाही लागत अगं.
हम्म.
खेळायचं 2 वर्षाचं गहू होतं की अजून.
होय, उन्हात ठेवल्यामुळंच.
कुठे होणार त्याच्या?
काय वर आहे की त्याने लय वरलं चांगलं केलं योगा, असल्या लाद्या टाकल्या ते.
वर स्लापवर होतं की, स्लापवर होता कणगीत. होय.
कधी गेली तू वर?
मला काय गेल्यावर.
जात जाऊ नको वर आता.
हा
जात जाऊ नको, तुला काम असलं तर नेतात तेवढं नाही.
आणि तुझ्यात नाही काय करीत
आई बघती व्हिडिओ, आई बघती मामा, आई बघती व्हिडिओ. <laughs> मग काय खरं नाही. <laughs>
तू बसवून ठेवतोस काय?
लेकीची माया असत्या, लेक सांभाळतो पण लेकीची माया जास्त असते आईला. <laughs> खरं का नाही मामा?
असते का?
मामा गप्प बसलं, व्हिडिओ आई बघती म्हणलं मामा गप्पच झालं की. <laughs>
आशा आलो आलो आलो. कुठून बाहेर ना आलो की गट्टू लगेच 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 हे करतं. आलो गट्टू. चला गाय नाही एकदा पाणी पाजून घेऊ. सोडलं का? घेऊ का एक मी? हा पाजू, पिऊ दे त्याला. त्याला धारबीर काय काढत नाही आता, आम्ही सगळं सोम्याला पाजत असतो. सोड हिला, सगळेच नेऊ पाण्यावर आता. चल दिवस मावळून गेला मित्रांनो. होय होय, सोडतो की त्याला. पाणी पाजून मगच पाजलं असतं, पण आता तीन एकदा प्यायच्या नादीला पाणीच प्यायणार नाही. चला पाकर अजून काय काय उडते ती बारकी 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 चालली घरला. इकडं पाखरं ऊस पेटवलं का नाही, हे बारकी बारकं पक्षी का नाही असं लय उडते बघा. दिसतं ते का नाही तुम्हाला काय माहिती.
घे पाणी पाजून. तर आज आपल्या जेवणामध्ये वरण, वरण आणि ज्वारीची भाकरी. वरण भात पण असणार आहे. भात बनवला नाही का?
भात नाही, भात नाही केला.
भाकरीची तयारी चालू आहे, पीठ आहे इथं. तर मित्रांनो, कालचा जे आपला भात बनवला होता त्याला बऱ्याच जणांचे कमेंट आल्या की भात एकदम चांगला झाला, चांगला झाला आणि खऱ्याने चांगला झाला होता. म्हणजे मला तर लय आवडला. मला जास्त भात खात नाही मी, फोडणीचा भात आदनमधनं हे बनवते ते, पण मी कधी खात नाही जास्त. पण मला कालचा भात खाल्ला की असं वाटायला लागलं की अजून अजून भात बनवावा. त्यात भात कमी पण नैसर्गिक पदार्थच लय होतं, जसं की गाजर, हरभरा, हिरवा हरभरा आपला डहाळ्याचा आणि ज्वारीचा हुरडा. तर लय भारी वाटलं मला. असंच बनवायला पाहिजे आपलं, म्हणजे त्याच्यात अजून चांगली चव येईल, नैसर्गिकपणा येईल, त्याच्यात प्राण येईल. जिवंत अन्न खायला आपण चालू केलं पाहिजे. जसं की जिवंत आहे एकदम, जसं की हिरवं शेतातनं आणायचं, हिरवं हिरवं जेवढं आहे त्याला जिवंत म्हणायचा. जेवढं जेवढं हिरवं आहे तेवढं जिवंत म्हणायचं.
म्हणजे हुरडा अवस्थेत.
हा, हुरडा अवस्थेतलं जेवढं आहे हिरवं. पालेभाज्या सुद्धा बघा जिवंतच असतो, आपण आणतो, करतो, खातो. असं जेवण पाहिजे बस.
ज्वारी, गहू हे मृत अवस्थेत झालं <laughs> असं नाही.
मृत म्हणजे ते धान्य झालं, धान्य स्वरूपात झालं. आणि विशेष म्हणजे बघा ना आता
त्याला वाळल्याशिवाय काढत नाही ना आपण, वाळल्याशिवाय काढत नाही ना पीक.
वाळल्याशिवाय काढत नाही असं आहे. चला, जेवण झाली आमची आणि सगळ्यात पहिलं जेवण होणार आज सगळ्यात उशिरा ह्याचं जेवण झालं, सगळ्यात <laughs> उशिरा. पण जेवण एक नंबर झालं होतं. वरण लय मस्त झालं होतं, भाकरीन वरण. मी तर काला पसरून जेवण केलं.
वरण भारी झालं पण आणि तोंड भाजलं.
<laughs> लोणचं ती जे आपण पाठीमागे एकदा लिंबू आणि मिरची ह्याचं लोणचं जे बनवलं होतं का, ती इतकं भारी झालं, इतकं भारी झालं की मी कधी लोणचं न खाणारा माणूस, लोणच्याला माझा विरोध असतो, कारण लोणचं मला आवडतच नाही मुळात म्हणजे. पण मी जवळजवळ सगळं संपवलं का ग,
बरणी संपली इथं, फक्त आता 2-3 दिवस जाईल आणि भाजी करावं लागते, पण आता लिंबू पिकलेलं नाही झाडाला.
बरणी संपवत आणली मी रोज. तर मला वाटतंय अजून एकदा करावं लागते का आपल्याला लोणचं. लिंब आणू की, लिंब विकत आणून करू. मिरची तर आहे आपल्या घरी, हिरवी मिरची आणि लिंबाचं लोणचं लय मस्त झालं होतं. तर तुम्हाला बघायचं असेल तर गावाकडची वाटवर आपला ती व्हिडिओ टाकलेला आहे, ती व्हिडिओ बघा. तशी लोणची हिनं बनवलेली सगळी एक नंबर आहे ती बरं का. म्हणणं लाव काढलं तरी <laughs> तोंडाला अजून सुद्धा पाणी सुटतंय, एवढी भारी भारी लोणचं बनवले ते. सगळी लोणचं चांगली आहे, लिंबाचं लोणचं, मिरचीचं लोणचं.
आता बाई काय म्हणते माहिती का, मी प्रत्येक वेळेस वेगवेगळं लोणचं बनवते. बाई काय म्हणते माहिती का, की सगळ्यात पहिलं ज्यावेळेस आपण युट्यूब चॅनल चालू करायच्या आधी लोणचं बनवलं होतं, ती बारकी असताना ती लोणचं करून मागे लागली.
हा कशाच बनवलं होतं?
आता ती कसं बनवलं होतं ती मलाच माहिती, लिंबाचंच लोणचं.
लिंबाचं? अगं मग ती बारकी असताना म्हणल्यावर आपण गावाकडची वाटवरती व्हिडिओ टाकलेला तीच तर.
नाही नाही नाही, त्याच्या पण आधी ती पोर शाळेत जायची आधी.
बर, आता ती कसं बनवलं होतं लक्ष.
आता बघा की नेमकं ती तिखट त्यात गोड होतं का तिखट होतं काय विचारते तर नाही, तू तसं बनवलं तसंच बनव.
तर मित्रांनो चला, झाली जेवण हे झाले, आता झोपू आपण मस्तपैकी. झोपायचं म्हणजे अजून झोपायला तसं लय टाईम आहे. माझं बरंच काय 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 चालू असतं, <laughs> रिसर्च चालू असतो कशावर बी. तर आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू, परत अजून उद्या भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव दत्त.